माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. श्रावणात गेले मी शिवशंकराला, श्रावणात गेले मी शिव विश्वेश्वराला, भेटून आले भोळ्या शंकराला, भेटून आले मी भोळ्या शंकराला. श्रावणात गेले मी विश्वेश्वराला, श्रावणात गेले मी विश्वेश्वराला, भेटून आले भोळ्या शंकराला, भेटून आले भोळ्या शंकराला. सोमवारच्या दिवशी आनंद झाला मनाशी, सोमवारच्या दिवशी आनंद झाला मनाशी, भेटून आले भोळ्या शंकराला, भेटून आले भोळ्या शंकराशी, भेटून आले भोळ्या शंकराशी. श्रावणात गेले मी विश्वेश्वराला, श्रावणात गेले मी विश्वेश्वराला, भेटून आले भोळ्या शंकराला, भेटून आले भोळ्या शंकराला. पूजेची केली सर्व तयारी, पूजेची केली सर्व तयारी, पार्वती मातेला खाना नारळाची ओटी, पार्वती मातेला खाना नारळाची ओटी, हळद कुंकू सौभाग्यासाठी, हळद कुंकू सौभाग्यासाठी, बेलफूल वाहते मी भ महादेवाला, बेलफूल वाहते मी महादेवाला, भेटून आले शिवशंकराला, भेटून आले बाई शिवशंकराला. श्रावणात गेले मी विश्वेश्वराला, श्रावणात गेले मी विश्वेश्वराला, भेटून आले भोळ्या शंकराला, भेटून आले भोळ्या शंकराला. सप्त ऋषींचे जपतप केले, सप्त ऋषींनी जपतप केले, भगीरथ गंगा प्रगट केले, भगीरथ गंगा प्रगट केली. पंचवाटका शेत निर्माण झाला, पंचवाटका शेत निर्माण झाला, पंचघाटका शेत निर्माण झाला, पंचवाटका शेत निर्माण झाला. भेटून आले बाई भोळ्या शंकराला, भेटून आले बाई भोळ्या शंकराला. श्रावणात गेले मी विश्वेश्वराला, श्रावणात गेले मी विश्वेश्वराला, भेटून आले भोळ्या शंकराला, भेटून आले भोळ्या शंकराला. सप पंच व पंचघाट काशीत निर्माण झाला, स्मशानभूमीचे दर्शन घेतले, स्मशानभूमीचे दर्शन घेतले. गया प्रयाग त्रिवेणी संगम पाहिला, गया प्रयाग त्रिवेणी संगम पाहिला. महादेवाचे मी दर्शन घेतले, महादेवाचे मी दर्शन घेतले. नंदीश्वराला बाहेर पाहिला, नंदिकेश्वराला बाहेर पाहिला, नंदिकेश्वराला बाहेर पाहिला. भेटून आले मी भोळ्या शंकराला, भेटून आले मी भोळ्या शंकराला. श्रावणात गेले मी विश्वेश्वराला, श्रावणात गेले मी विश्वेश्वराला. भेटून आले बाई भोळ्या शंकराला, भेटून आले बाई भोळ्या शंकराला. श्रावणात गेले मी विश्वेश्वराला, श्रावणात गेले मी विश्वेश्वराला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.